श्री स्वामी समर्थ. घरात गरिबी आणतात ह्या पाच गोष्टी. कदाचित तुमच्या गरिबीचं हेच तर कारण नाही ना? तुम्ही खूप कष्ट करत आहात तरीसुद्धा तुम्ही गरीब आहात. तुम्ही जितक्या प्रमाणात कष्ट करतात, मेहनत करतात, तितक्या प्रमाणात तुम्हाला यश मिळत नाही. तुमच्या आजूबाजूला तुम्ही असे लोक पाहतात की जे लोक तुमच्यापेक्षा कमी कष्ट करतात पण त्यांना जास्त यश येते. ते तुमच्यापेक्षा जास्त श्रीमंत आहेत. तुमच्याकडे खूप पैसा आहे. तुमच्या हातून काहीतरी चूक घडत आहे. अशा चुका त्या शास्त्रासंबंधित आहेत. अशा गोष्टी ज्या शास्त्राला मान्य नाही त्या तुमच्या हातून होत आहेत. ते पण न कळत या चुका टाळल्या तर तुमच्याला तर तुमच्याकडे पैसा येईल, तुम्हाला सुद्धा यश येईल. तुम्ही जितकी मेहनत कराल, तितके कष्ट कराल, तेवढं यश आणि पैसा तुमच्याकडे येईल. तुमचं नशीब, तुमचं भाग्य तुम्हाला साथ देईल. मात्र तुम्ही या चुका करणं तुम्ही टाळा. मात्र तुम्ही या चुका करणं तुम्ही टाळा. जे लोक काम करतात विचारपूर्वक करत नाही, अगदी अविचाराने हे काम करतात, अशा लोकांच्या घरी माता लक्ष्मी कधी टिकत नाही. आपण सकाळी अंघोळीच्या आधी डोक्याला तेल लावायचं असतं. तुम्ही अंघोळ केल्यावर म्हणजेच केस धुतल्यावर तुम्ही तेल लावत असाल तर ही एक मोठी चूक आहे. आपण तेल डोक्याला लावल्यानंतर हातात उरलेले तेल हातापायाला लावतात, अशी चूक करू नका. त्यांच्याकडे माता लक्ष्मी कधीच येत नाही. आपल्या आपला देखील श्री स्वामी समर्थावर विश्वास असेल आणि श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. अशीच उपयोगी माहिती जाणून घेण्यासाठी आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. तुमचा एक शेअर कोणाचं तरी कल्याण करू शकतो. ही नक्की. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.